ये pakistan चौबीस घंटे तैयार थी कि कब दुश्मन के जहाज उड़े, कब उनको हम उठा के समंदर में फेंक दें।
नमस्कार मंडळी. पाकिस्तानानं भारतासोबत युद्ध छेडलंय खरं, पण स्वतःच्या अर्थव्यवस्थेवर मात्र लॉकडाऊन लादलंय. एकीकडे भारताचं सुदर्शन चक्र फिरतंय आणि पाकिस्तानाचं अर्थचक्र थांबलंय. pakistan सरकारनं I am F आणि आंतरराष्ट्रीय भागीदारांना एक एस ओ एस कॉल दिलाय. आम्हाला युद्ध चालवायचंय, पण वॉलेट रिकामं आहे, कृपया पैसे उधार द्या, अशी भीक पाकिस्ताननं मागितली आहे. यावर I am एफनं म्हटलंय, तुम्ही युद्ध करताय की फॅमिली ड्रामा? पैसे नसतानाच बलाढ्य भारतासोबत दोन हात करण्याची काय गरज, असं म्हणत एक प्रकारे पाकिस्तानची इज्जतच काढली आहे. त्यानंतर पाकिस्ताननं सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय. आम्ही उधार मागितलंच नाही, ते ट्विट आम्ही केलंच नाही, आमचं ट्विटर अकाउंट भारतानं हॅक केलंय. एकीकडे pakistan म्हणतोय ट्विटर हॅक झालंय, पण हे ट्विट नेमकं I am एफच्या बैठकीच्या आधीच कसं येतं? हॅक झालं की प्लॅन केला, हा प्रश्नच आहे. दुसरीकडे भारताच्या सैन्यानं त्यांच्या एस फोर हंड्रेड सुदर्शन चक्रनं पाकिस्तानचे पन्नास ड्रोन एका झटक्यात उडवलेत. एक एक ड्रोन हवेत उडताना म्हणत होता जणू हमें माफ कर दो, हमसे गलती हो गई. पाकिस्तानची स्थिती आता अशी आहे की युद्ध सुरू आहे, पण बजेटची बॅटरी लो आहे. पाकिस्तानची अर्थव्यवस्था सध्या एका छिद्र पडलेल्या बोटीसारखी आहे, जी कधीही बुडू शकते. साडेतीनशे अब्ज डॉलर्सची अर्थव्यवस्था असलेला हा देश दोन हजार तेवीस मध्ये दिवाळखोरीतून थोडक्यात बचावला. त्यांचे कर्ज जीडीपी प्रमाण सत्तर टक्केच्या जवळपास आहे आणि सरकारच्या उत्पन्नापैकी अर्धा भाग व्याज भरण्यात खर्च होतो. एकशे तीस अब्ज डॉलर्सचे परकीय कर्ज, ज्यापैकी बहुतेक कर्ज पुढील दोन वर्षात फेडायची आहेत, हे पाकिस्तानसाठी एक मोठं आव्हान आहे. एकीकडे युद्ध, दुसरीकडे उधारी आणि तिसरीकडे हक्कानं आत्मविश्वास. पाकिस्तानचं मिशन थेट उधारी दोन पॉईंट शून्य सुरू आहे असंच दिसतंय. तर तिथे भारत म्हणतो फक्त प्रत्युत्तर नाही, संपूर्ण शिक्षाच. आता प्रश्न असा आहे की I am F कर्ज देणार का, की pakistan ट्विटर हॅक केलं म्हणून रडतच बसेल? पाहत रहा, कारण युद्ध संपलं तरी पाकिस्तानचं दिवाळं अजून बाकी आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.